जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी. एकनाथ शिंदेंना रोजच्या रोज अनेक धक्के बसत आहेत. एकनाथ शिंदे यांना 2 ते 3 दिवसापूर्वी मोठा धक्का बसला आणि संपर्क प्रमुख यांनी आता आजच एक आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने विश्वासू अशा एकनाथ शिंदेंच्या जवळच्या नेत्याने संपर्क प्रमुखांचा राजीनामा दिल्याने एकच खळबळ उडालेली आहे. नेमकं काय झालंय ते बघण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर राज्यात अनेक ठिकाणी पालकमंत्री पदावरून वाद चालू आहे. महायुतीमध्ये रायगड असेल किंवा नाशिक जिल्हा यामध्ये शिंदे गट, अजित पवार आणि भाजपामध्ये जो वाद चालू आहे त्यामध्येच आता शिंदे गटाला स्वतःच्याच पक्षातील नेत्याने एक मोठा धक्का देत आपल्या संपर्क प्रमुख या पदाचा राजीनामा दिलेला आहे. त्यामुळे रायगड जिल्ह्यात भरत गोगावले यांना पालकमंत्रीपद न मिळाल्याने तसेच दादा भुसे यांनासुद्धा पालकमंत्रीपद न दिल्याने अंतर्गत नाराजी वाढत असताना आता शिवसेना सचिव संजय मोरे, शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे यांनी ज्या रायगड जिल्ह्याच्या संपर्क प्रमुख पदासाठी प्रकाश देसाई यांना नियुक्त केलं होतं त्यांनी आज आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे आणि त्यामध्ये आता त्यांची पुढील राजकीय भूमिका काय घेणार याकडे संपूर्ण रायगड जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे. पक्ष संघटना वाढीचे कौशल्य, दांडगा जनसंपर्क व प्रभावी नेतृत्व गुण असलेले प्रकाश देसाई हे ठाकरेंच्या संपर्कात असल्याची मागेच माहिती मिळाली होती. त्यामुळे ते आता एकनाथ शिंदे यांचा सत्तेत असलेल्या पक्षाला सोडून मातोश्रीवर ठाकरेंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करणार का याकडे लक्ष लागलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी असंही म्हटलं आहे की मी राजीनामा देण्यामागे कुठेही नाराजी नाही, मात्र पक्षात अनेक ठिकाणी आपली गोची होत आहे असंही त्यांनी सांगितलं. तसेच काही लोकही पद अडवून ठेवतात, त्यामुळे पक्षाच्या कामात सुसूत्रता दिसत नाही. त्यामुळे मोठे जबाबदारीचं पद असताना आपल्याला काम करायला मिळालं नाही असेही त्यांनी खंत व्यक्त केली. त्यामुळे प्रकाश देसाई यांना रायगड जिल्ह्यासोबत इतर 2 जिल्हेसुद्धा त्यांच्या सोबत होते, परंतु त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा देत एकनाथ शिंदे तसेच शिवसेना शिंदे गटाचे सचिव संजय मोरे यांना आपला राजीनामा सुपूर्द केलेला आहे. त्यामुळे आता ते पुढील भूमिका काय घेतात याकडे लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जो महायुतीमध्ये पालकमंत्री पदावरून वाद चालू आहे त्यामुळे अनेक नेते नाराज आहेत का? आणि ज्या एकनाथ शिंदेंनी जी शिंदे गट म्हणून पुढे आले आणि आपण बाळासाहेब आणि आनंद दिघे यांच्या विचारावर चालत आहोत असं सर्वांना सांगून अनेक जण आपल्या पक्षात घेतले, त्यांची आता नाराजी पसरत आहे का? आणि त्यामुळेच एक एक जुने नेते जे शिंदे गटाकडे गेले होते ते सत्ता असतानाही त्यांना सोडून जात आहेत, यामागे काय कारण असू शकतं? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.